जय भीम. आम्रपाली बुद्ध विहार आणि या बुद्ध विहारातील सर्व उपासक उपासिका आणि बुद्ध आणि बाबासाहेबांच्या विचारांनी मार्गक्रमण करणारे सर्व अनुयायी, आपण सगळेजण इथे एकत्रित आहोत आणि हा विषय आमच्यासाठी आमच्या अस्मितेचा विषय आहे. जेव्हा तुम्ही आमच्या अस्मितेवर घाला घालता, जेव्हा तुम्ही जाणीवपूर्वक, म्हणजे आपण कोणाच्याही वाकड्यात अजिबात जात नाही, पण आमच्या वाकड्यात कुणी गेला तर आम्ही त्याला सोडत पण नाही, हे तितकंच खरं आहे. आणि त्यामुळे इथे कुठल्याही वेगवेगळ्या विचारांच्या किंवा काय गट संघटनांच्या टोप्या न ठेवता फक्त आणि फक्त अनुयायी म्हणून आपण सगळे एकत्रित जमलो आहोत. हा लढा आपल्याला एका विहारासाठी नाही, हा लढा आपल्याला प्रत्येक विहारासाठी लढायचा आहे. कारण जिथे अजूनही बुद्धगयाचं विहार आणि तिथली समिती संघर्षरत आहे, लढत आहे, आणि तीच परिस्थिती म्हणजे जे दिल्लीत घडतंय तेच गल्लीत घडतंय अशी आपल्यावर वेळ आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अत्यंत संघटितपणे एकत्रितपणे लढा लढणं जास्त गरजेचं आहे. जसं आत्ता दादांनी सांगितलं की ज्या माथेफुरीने हे केलं त्याला बचाव पक्षाचे वकील वाचवण्यासाठी त्याच्या मनावर परिणाम झालाय, तो मनोरुग्ण आहे वगैरे वगैरे असे युक्तिवाद करतायत. तो जर मनोरुग्ण असता तर रस्त्यावर कोणाला तरी दगड मारला असता, मनोरुग्ण असता तर एखाद्या हॉटेलात, दुकानात, अनेक ठिकाणी कुठेही घुसू शकला असता. मनोरुग्ण माणूस अजून कुठल्या वेगळ्या ठिकाणी घुसला असता, तो नेमका बुद्धविहारातच कसा काय घुसतो? आणि त्याच्यावर मनोरुग्ण आहे तर कुठल्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू होती, त्याच्यावरती कोणता असं काय त्याचा मेंटलचा कोणता स्क्रू ढिला झाला होता, आणि तुम्हाला वाटतंय त्याचा स्क्रू ढिला झालाय तर आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याचा स्क्रू फिट करून देतो. कारण जे लोक ज्यांना असं वाटतं की अरे हे फक्त बोलतात, तर आम्ही बोलत नाही, आम्ही करून दाखवतो. या भागातल्या लोकप्रतिनिधी, मग ते महापालिकेतले लोकप्रतिनिधी असतील किंवा ते विधानसभा मतदारसंघातले लोकप्रतिनिधी असतील, या लोकप्रतिनिधींची सुद्धा ही जबाबदारी आहे की निव्वळ आणि निव्वळ तुम्हाला गरज पडल्यावर तुम्ही आमच्याकडे येण्यापेक्षा जेव्हा आम्हाला गरज पडते तेव्हा सुद्धा तुमची येणं ही जबाबदारी आहे आणि तुम्ही त्या सगळ्या गोष्टी ऐकून घेणं गरजेचं आहे. यासाठी म्हणून आपण सगळे एकत्रित जमलेलो. या विहारावर झालेल्या हल्ल्याचा तर आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतोच करतो, परंतु विहार कृती समिती आणि आपण सगळे जे काही ठरवाल त्यामध्ये अनुयायी म्हणून, या चळवळीचा पाईक म्हणून आणि रस्त्यावर काम करणारी एक छोटीशी कार्यकर्ती म्हणून आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे. आपण सगळे जे सांगाल, जो आदेश द्याल तो आदेश एक कार्यकर्ता म्हणून पाळणे ही माझी, भीम अनुयायी म्हणून पाळणे ही माझी जबाबदारी असेल. सगळ्यांनी जोरात एकदा या सगळ्यांच्या घोषणा देऊया जोरात. अरे आवाज दो, आवाज अजून मोठ्याने पाहिजे. अरे आवाज दो, जय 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 भीम, जय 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 भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद.
दादा, थोडं तिकडं सारखं की.
हो काय? हा, त्याला घेऊन आलं म्हणलं काय.
जय भीम, जय संविधान. आज आपण धानोरी येथील आम्रपाली बुद्ध विहाराजवळ आलेलो आहे. या ठिकाणी सुषमाताई अंधारे, ज्या महाराष्ट्राच्या फायर ब्रँड आहेत, या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेले आहेत. काही काय सांगाल या प्रकरणाबद्दल? अं, हे जे प्रकरण आहे, काय सांगाल याबद्दल?
धानोरी येथील आम्रपाली बुद्ध विहारावर अकरा तारखेला राजेश गुप्ता नावाच्या माणसाने जो हल्ला केला आणि जाणीवपूर्वक धार्मिक विद्वेषातनं, कारण यांनी कितीही माथेफिरू वगैरे शब्द वापरला असला तरी जाणीवपूर्वक धार्मिक विद्वेषातून जे या विहाराची नासधूस करण्याचा, तोडफोड करण्याचा प्रयत्न केला,
खाली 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 घे ना, चालू कर ना. लय क्लोजअप आहे.
जावा, मागे जावा.
त्याच्या त्याच्या निषेधार्थ आज जो मोर्चा इथे निघालेला आहे त्या मोर्चात एक अनुयायी म्हणून इथे मी उपस्थित आहे.
हम्म.
पोलिसांनी यातली गंभीर कारवाई करावी अशी अपेक्षा आहे. राजेश गुप्ता याला आत्ता तरी, रोहित गुप्ता याला आता जरी पोलीस कस्टडीमध्ये तो असेल तरी सुद्धा जर तो मेंटली अनफिट आहे तर अशा अनफिट माणसाला ठेवू नये इथे, कारण उद्या तो कोणाचाही जीव घेईल. मग त्याला सरळ येरवडा रुग्णालयामध्ये दाखल करून टाकावं, त्याला इकडे बाहेर काढायची गरज नाहीये. आणि जो जर तो अनफिट नाहीये तर त्याच्यावर गंभीर गुन्हे का दाखल केले जाऊ नयेत? जसं आता अनेकांनी सांगितलं त्या पद्धतीने अजूनही जर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला नाहीये याचा अर्थ जाणीवपूर्वक त्याच्या पाठीमागे काही प्रेरक शक्ती काम करत आहे. त्या प्रेरक शक्तींचा सुद्धा बंदोबस्त झाला पाहिजे. या परिसरामध्ये एवढी मोठी घटना घडून सुद्धा या परिसराचे आमदार यांनी येणं अपेक्षित होतं, परंतु इथे आमदार अजूनही पोहोचले नाही. मला याचं फार विशेष वाटतंय की खरं तर लोकप्रतिनिधींनी फार तातडीने इथे पोहोचून या सगळ्यांची विचारपूस करणं, चौकशी करणं आणि या सगळ्यांना दिलासा देणं, शिवाय आरोपीच्या पाठीमागच्या ज्या प्रेरक शक्ती आहेत त्या संबंधाने पोलिसांशी बातचीत करणं हे स्थानिक आमदार टिंगरे यांचं काम आहे, पण तरीही ते त्यांच्याकडून झालेलं नाही, हे फार वाईट आहे. आम्ही या सगळ्याच गोष्टींचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि जसं मी म्हटलं की आम्रपाली बुद्ध विहाराची कृती समिती जे काही ठरवेल त्या सगळ्यांमध्ये आम्हा सगळ्यांचा सारखाच सहभाग असेल आणि आम्ही सोबत असू.
नाही नाही ही घटना फक्त इथं ही ही घटना काय आत्ताच अशी घडत नाही, अशी महाराष्ट्रात अनेक घटना घडतात. तर तुम्ही
नाही नाही महाराष्ट्रात तर अनेक घटना घडतात आणि त्या सगळ्या घटनांचा विचार करता महाराष्ट्रातलं गृह खातं नेमकं जागं की झोपलेलं आहे असे प्रश्न सातत्याने निर्माण होतात.
असं करा.
मी मगाशीच म्हटलं की हा नुसता विहारावरचा घाला नाही, हा एकूण आंबेडकरी अनुयायांच्या अस्मितेवरचा घाला आहे. सरकारने आम्हाला गृहीत धरण्याची भूमिका घेऊ नये आणि गृह खात्याने सुद्धा याची गंभीर दखल घेत तातडीने नुसत्या एक माणूस नाही तर त्याच्या मागच्या सगळ्या प्रेरक शक्तींचा बंदोबस्त केला जावा ही अपेक्षा.
बरं मॅडम, मला असं बोलायचं आहे.